नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक काय आहे हे तर तुम्हाला सुरुवातीला थंबनेलवरून समजलंच असेल. तर येस, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की आता आपण जर प्रामुख्याने बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांनी गावरान कांद्याची रोपवाटिका तयार केलेली आहे आणि रोपवाटिकेमध्ये दिसून येणारी सर्वात मुख्य समस्या म्हणजे की आपले जे रोपं आहेत तर यांची मर होत आहे, म्हणजेच रोपांचे जे मुळं आहेत हे खालून बुरशीमुळे खाल्ले जात आहेत. तर यावरती आपण यावरती उपाय म्हणून आपण कोणती फवारणी केली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल, म्हणजेच आपण कोणत्या कंपन्यांचे औषधे घेतले पाहिजे, त्यामध्ये योग्य कंटेंट कोणतं असलं पाहिजे आणि मेन म्हणजे की आपण त्याचं फवारताना रोपवाटिकेसाठी प्रमाण हे किती घेतलं पाहिजे, ही सर्व सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी गंमत सांगते. आत्ताच पाच ते सहा दिवसांपूर्वी ही घडलेली गोष्ट आहे. आता हा जो प्लॉट बघत आहे तुम्ही, रोपवाटिका बघत आहे, तर ही माझ्या वडिलांची आहे आणि माझ्या वडिलांकडून एका माणसाने दोन पायली बियाणं हे नेलं होतं गावरान कांद्याचं आणि त्याने काय केलं की एक पायलं बी एक पायली बियाणं हे आपल्या प्लॉटमध्ये त्याने टाकलं होतं, परंतु काही कारणास्तव जमिनीमध्ये बुरशीचा अटॅक जास्त झाला असल्या कारणाने किंवा काही कारण असेल, आता यासाठी माती परीक्षण करणं हे फार गरजेचं आहे. तर त्या शेतकऱ्याचं काय झालं की जे बियाणं टाकलं होतं ते व्यवस्थित काही उगल्या गेलं नाही, पूर्ण रोपं हे जळून गेले, म्हणजे उगले आणि त्यानंतर जळून गेले. तर अशी गोष्ट ही झाली होती. तर त्या शेतकऱ्याने काय केलं की बियाणं हे पाठीमागे आणून दिलं आणि म्हटले की तुमचं बियाणं हे कोवळं आहे, ते व्यवस्थित काही उगल्या जात नाही. तर आता हे बघू शकता माझ्या वडिलांनी तेच बियाणं इथे टाकलेलं आहे, म्हणजे एक पायली त्यांनी रिटर्न आणलं होतं ते टाकलेलं आहे. आणि इथे बघू शकता त्या बाईने स्वतःने तिच्या हाताने तिथं ते रोप टाकलेलं आहे. ते छोटा वाफा जो दिसत आहे ना तुम्हाला, तो तिने तिच्या स्वतःच्या हाताने टाकून गेलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आता शेतकऱ्यांचे ही गोष्ट आता भरपूर प्रत्येकाच्या घरी काही बियाणं असतं असं नाही, आणि जर ते उगलं नाही व्यवस्थित तर लगेच शेतकऱ्याला दुसरा दोष देणं हे काही योग्य नाही. तर यासाठी तुम्हाला सांगते की तुम्ही माती परीक्षण करून घ्या, कारण कधी कधी काय होतं की जमिनीमध्ये काही घटक कमी जास्त असतात किंवा बुरशीचाही प्रमाण जास्त असतं, तर यासाठी माती परीक्षण करणं हे फार गरजेचं आहे.
तर हे बघू शकता, त्याच बियाणाचं आता रोपवाटिका तयार केलेली आहे. तिने एक पायली बी रिटर्न आणून दिलं होतं, तेही माझ्या वडिलांनी काही टाकलं आहे आणि आणखी काही घरचं बियाणं टाकलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, या रोपवाटिकेसाठी आपल्याला फवारणीमध्ये एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक पी जी आर घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक स्टिकरचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की बुरशीनाशक नेमकं कोणतं फवारायचं. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला बायर कंपनीचं एलियट नावाने जे बुरशीनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. याचे रिझल्ट फार छान आहेत. यामुळे यामुळे काय होणार आहे की मर वगैरे जी होत आहे ती पूर्णपणे थांबली जाणार आहे. आणि आता तुम्हाला फवारणी कशी करायची आहे हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. तर तुम्हाला एलियट हे जे बुरशीनाशक आहे हे आवश्यक फवारायचं आहे. आता हे फवारत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम असं घ्यायचं आहे. हे एक पावडर फॉर्ममध्ये येतं. हे तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस ग्रॅम तीस ग्रॅम पावडर ही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या बुरशीनाशकचा वापर हा करायचा आहे. आणि आता ही फवारणी करत असताना जर तुमच्या भागामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असेल किंवा कंटिन्यू ओलावा असेल जमिनीमध्ये, तर अशा ठिकाणी तुम्हाला दाट फवारणी करणं हे फार गरजेचं आहे, तरच ही मर थांबली जाणार आहे. आणि जर तुमच्या इकडे ढगाळ वातावरण वगैरे असेल, त्याचबरोबर जास्त म्हणजे कोरडी जमीन असेल तर जास्त तुम्हाला दाट फवारणी करायची काही गरज नाही आहे. तुम्ही पातळ एक हात मारला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला फवारणी करताना ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर पहिलं झालं बुरशीनाशक. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं पहिलं बुरशीनाशक. यानंतरनं यामध्ये तुम्हाला एक टॉनिकचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर आता टॉनिक घेत असताना तुम्हाला बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचं आहे. यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे. यामुळे काय होतं की सेल डिव्हिजन होण्यासाठी मदत होते आणि रोपं छान दणकट बनले जातात. आणि काय असतं, जर आपण रोपं छान व्यवस्थित ग्रो केले तरच पुढे जाऊन आपला कांद्याचा प्लॉट हा चांगला होणार आहे आणि कांदा चांगल्या प्रकारे फुगला जाणार आहे. तर यासाठी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की रोपवाटिका कशा पद्धतीने आपण चांगली बनवू शकतो, कशा पद्धतीने आपण त्याला फवारण्या वगैरे देऊन रोपं चांगले करू शकतो, यावरती तुम्हाला लक्ष हे अधिक द्यायचं आहे. तर यासाठी तुम्हाला बायोविटा एक्स हे टॉनिक आवश्यक वापरायचं आहे. तर आता टॉनिक घेत असताना तुम्हाला याचं प्रमाण हे तीस एम एल प्रति पंपासाठी असं घ्यायचं आहे. म्हणजेच पंधरा लिटरच्या पंधरा लिटरच्या टाकीसाठी तुम्हाला तीस एम एल या औषधाचा वापर हा करायचा आहे. एक नंबर रिझल्ट येणार आहेत. आणि ही फवारणी झाल्यानंतर तुम्ही मला शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा की रिझल्ट तुम्हाला कशा पद्धतीने आलेले आहेत. आता हे झालं टॉनिक. यानंतरचं तिसरं म्हणजे की तुम्हाला यामध्ये स्टिकरचाही वापर आवश्यक करायचा आहे. आता स्टिकरचा वापर यामध्ये का करायचा हे तुम्हाला प्रश्न पडला असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, याचं मुख्य कारण म्हणजे की स्टिकरमुळे काय होतं की आपण जे औषध स्प्रे करणार आहोत तर हे पूर्णपणे झाडांमध्ये पानांमध्ये स्प्रेड होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर हे औषध मुळांपर्यंत पोहोचण्यासाठीही या स्टिकरचा वापर हा होत असतो. तर यासाठी तुम्हाला यामध्ये स्टिकरचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर स्टिकर वापरत असताना तुम्ही पाच एम एल घ्यायचा आहे प्रतिपंपासाठी. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या रोपवाटिकेसाठी फवारणी ही आवश्यक करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. कारण आपल्या Agro world या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज मी शेतकऱ्यांपर्यंत वेळोवेळी पोहोचवत असते की कोणत्या महिन्यामध्ये आपण कोणते पिके लावू शकतो किंवा आत्ता शेतकऱ्यांचे कोणते पिके असतील, अशा शेतकऱ्यांच्या सोयीनुसार मी व्हिडिओज वेळोवेळी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. तर नक्की तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्ही जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील शेतीविषयक तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.